नमस्कार शेतकरी बंधूंनो, साई ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये आपले स्वागत आहे. दोन दिवसानंतर पोळा आहे, तर कापसाची फवारणी आता अत्यावश्यक असते, तर त्यासाठी मी तुम्हाला काही मार्गदर्शन करणार आहे. तर आता कापसाला अमावस्येमध्ये अळी, कीटकनाशके आप त्यांची अंडी घालतात आणि ते त्यांची अंडीचा नायनाट करण्यासाठी आपल्याला फवारणी करणे अत्यावश्यक आहे. तरी मी तुम्हाला सर्व बाबींची माहिती देणारा हा व्हिडिओ सादर करत आहे. तर सुरुवातीला आपण जाऊया अळीनाशक आणि कीटकनाशक याच्याबद्दल. प्रोपेक्स सुपर हे प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन असणारे घटक असणारे एकदम चांगले अळी आणि अंडीनाशक आहे. तर हे हे तुम्ही वापरू शकता. याचे प्रमाण तुम्ही प्रतिपंप तीस एम एल वापरायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला थ्रिप्स जास्त प्रमाण जर असेल तर पोलीस नावाचे घरडा कंपनीचे, ज्यात फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के असे याचे कॉम्बिनेशन आहे, तर हे हे सुद्धा तुम्ही आठ ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता. जर कीड जर थ्रिप्स कमी असतील तर तुम्ही टपूज देखील वापरू शकता. आदामाचे टपूज एकदम उत्तम रिझल्ट आहे त्याचे, हे सुद्धा वापरू शकता. तसेच सोबत एखादे बुरशीनाशक वापरणे आवश्यक असते, तर त्यासाठी तुम्ही साप वापरू शकता. साप अतिशय चांगले रिझल्ट देतो. त्याच्यानंतर जर तुम्हाला पातेगळ वगैरे व्यवस्थित होणे आवश्यक असेल आणि बोंडांचे रूपांतर लवकर होणे आवश्यक आहे, तर त्यासाठी आपण बोरॉन वापरू शकता, वीस टक्क्यामध्ये आहे. सोबतच पातेगळ थांबण्यासाठी प्लॅनोफिक्स आणि वाढ जर अतिशय जास्त झालेली असेल ती कंट्रोल करण्यासाठी सोबत चमत्कार वापरू शकता तुम्ही. आणि ह्या यानंतर जर तुम्हाला फुटवे आणखी फोडायचे असतील आणि लवकरात लवकर बोंडाचं रूपांतर हो कळ्यांचे रूपांतर बोंडात होणे व्हायचं असेल तर तुम्ही एखादा टॉनिक टाटा बहार किंवा बायोविटा एक्स वापरू शकता सोबत. तर ही या अशी एक फवारणी अत्यावश्यक आहे, ती सर्वांनी फवारणी करून घ्या आणि एकदम चांगला उच्च दर्जाचा कापूस उत्पन्न मिळवा. धन्यवाद.